हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर ही हायस्पीड मशीन मी शेवटी घेतलीच बघा. तर कितीला घेतली, कुठून घेतली, त्यानंतर टोटल खर्च किती आला घरी आणेपर्यंत, तर या सगळे मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. आणि यासोबतच मला काय काय साहित्य फ्री म्हणून मिळालं ते पण मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर Jack F5ची ही मी मशीन घेतलेली आहे बघा. तर इचलकरंजीमधून ही मी मशीन घेतलेली आहे. तर याचे मी आता फंक्शन मी तुम्हाला थोडक्यात दाखवते कसं कसं आहेत आणि काय काय यावर मशीनवरती आपल्याला करता येणार आहे. तर हे मॉडेल आहे बघा Jack F5. तर ओव्हरऑल व्ह्यू तुम्हाला सगळा दाखवते आणि याचे फंक्शन पण आपण बघूया. तर पहिल्यांदा हे ऑन ऑफचं बटन आहे बघा इथं. तर ऑन ऑफचं बटन वेगळं असं इथं मशीनला दिलेलं आहे. सगळ्या इलेक्ट्रिक मशीनना शक्यतो ऑन ऑफचं बटन असतं. तर इथं या बाजूला पाठीमागच्या बाजूला याचं बटन आहे. तर मी आता ऑन करून दाखवते. ऑन केल्या केल्या आपली मशीन स्टार्ट होते बघा. तर तिथं थोडंसं आपला स्क्रीन आहे छोटासा आणि आपली जी सुई आहे तर ती खालीवर होते पटकन मशीन चालू केल्या गेल्या. तर बघा इथं स्क्रीन आहे छोटासा, तर इथंच फक्त स्पीडच दाखवतं आहे. तर स्पीड माझं जास्तीत जास्त मशीनचं 40 आहे, तर सध्या मी 14 इतकं ठेवलेलं आहे. आपली रेग्युलर जी मशीन असते तर तेवढं मी स्पीड ठेवलं आहे बघा 14 इतकं. तर इतकं आता मला भास होतं आहे. तर आता हे बटन बघा तुम्हाला दिसतंय, हे आपले टिपेचं टिप लहान मोठी करायचं बटन आहे. तर हे खाली प्रेस दाबल्यानंतरच हे बटन फिरतंय. तर मी फिरवून दाखवते तुम्हाला. आणि हे प्रेस करायचं जे आहे दिसत असेल तुम्हाला, तर हे आपली लॉक करायसाठी टिप पाठीमागे पुढं करायची त्यासाठी हे दिलेलं आहे. तर छान असं फंक्शन आहे, सोपीच आहे मशीन, जास्त अवघड नाही आहे. तर इथं बघा वरती तुम्हाला हे दिसतंय, तर हे बॉलसारखं दिसतंय. हे यामध्ये आपल्याला जेव्हा मशीनमध्ये ऑइल खेळतं सगळीकडं, जास्त स्पीडवरती मशीनमध्ये ऑइल जास्त सगळीकडं पसरतं, तर त्यावेळेस ते तिथं दिसतं बघा. तर आत्ता मशीन चालू केली तर ते तुम्हाला दिसणार नाही, पण आता इथं बघा गुंड्यांचा असा स्टँड दिलेला आहे, तिथं गुंड्या घालायच्या आणि तिथून आपल्याला दोरा इकडं आणायचा आहे. तो पण मशीनसोबतच मिळाला आहे स्टँड. आणि इथं बघा रिंगी भरायची आहे. हे रिंगी भरताना हे असं लॉक करायचं आणि रिंगी भरून झाली की ते आपोआप ओपन होतं. आणि रिंगी काढल्यानंतर आपण इथं छोटंसं कटर आहे बघा, हे इथून धागा कट करून आपण घेऊ शकतो. म्हणजे एकदम छोटे छोटे छान छान फंक्शन आहेत बघा. आणि हे धागा ओवण्यासाठी छोटे छोटे होल दिलेले आहेत, तिथूनच आपल्याला जो त्याचा ट्रॅक आहे धाग्याचा, तर त्या ट्रॅकमधून आपल्याला धागा ओवून घ्यायचा आहे. तर पहिल्यांदा तर मला काही कळलं नाही, पण आता थोडीशी सवय झाली, म्हणजे कळायला लागले कसा दोरा ओवायचा असतो ते. तर आता इथं पाठीमागं बघा एक छोटंसं बटन आहे. तर हे बटन केल्यानंतर आपला दाब जो आहे तर तो खालवर होतो. जेव्हा आपण मशीन नुसता रिकामी फिरवायची असते तर त्यावेळेस तो दाब वरती करायचा बघा, जेव्हा कापड आपण वापरत नाही मशीन खाली तेव्हा, आणि रिंगी भरताना पण, कारण आपला दाब झिजू शकतो. तर इथं बघा जो बोर्ड आहे आपला किंवा पाट आहे मशीनचा किती सुंदर मोठाच्या मोठा आहे आणि स्केल पण इथं दिलेली आहे बघा पाटावरती. तर हे मला जास्त आवडलं, पाट आणि स्केल, कारण आपल्याला ब्लाऊज शिवताना हजारदा टेप हातात घ्यावा लागतो, not cut करायला असू दे किंवा एक छोटी छोटी मापं घेण्यासाठी. आणि इथं बघा छोटासा कॅबिनेट दिले, ते आपले खडू, पिना, रिंगी, दोऱ्याच्या गुंड्या वगैरे काही पण छोटं छोटं साहित्य आपण इथं ठेवू शकतो. तर पाट किती रुंद आहे बघा, भरपूर असा रुंद आहे. आता हे मी पाठीमागं दाखवत आहे. तर हे छोटंसं स्टँड टाईप आहे बघा, एकदम मजबूत आहे. त्यावरती जेव्हा आपण मशीन काहीतरी काम करत असतो खोलून किंवा खालचं ऑइल वगैरे चेक करायचं असतं, काही पण धागा वगैरे अडकला असला तर त्या ज्यावेळेस आपण गड्डा सरकवतो मागच्या बाजूला तर त्यावेळेस ते तिथं टेकतं आणि टेकल्यानंतर मशीन अजिबात चालू होत नाही बघा. जरी तुम्ही खाली प्रेस केलं तरीसुद्धा मशीन फिरणार नाही, असं फंक्शन आहे या मशीनचं. तर ते सेफ्टीसाठी आहे. आणि बघा इथं जिथं आपले फूट आहे तर तिथं फिंगर गार्ड पण आपल्याला मिळालेला आहे. तर त्यामुळे आपला हात सुरुवातीला तर आपला चुकून हात यामध्ये जाऊ शकतो, तर ते त्यासाठी दिलेलं आहे. आणि हे बघा कटर दिलेला आहे दोरा धागा कट करण्यासाठी कपड्याचा शिवल्यानंतर. आणि हे जर निळं बटन तुम्हाला दिसत आहे तर हे कशासाठी आहे मी तुम्हाला आता दाखवते. थोडीशी मशीन फिरवून दाखवते मी तुम्हाला. आणि त्यानंतर हे मशीन चालू असतानाच हे बटन जे आहे तर ते काम करू लागते. तर पहिल्यांदा मी धागा काढून घेतला सुईतनं आणि मशीन थोडीशी पळवली बघा. बघा इथं आता ऑइल तुम्हाला इथं काही दिसत नसेल कारण 14 वरती आहे मशीन, 40-30च्या पुढं ऑइल तुम्हाला वरती पळताना दिसणार त्या बॉलमध्ये. तर बघा आता सुई खाली आहे, आता मी हे बटन दाबून वरती गेली आणि खाली गेली. तर हे छोटंसं बटन आहे, खूप कामाचं आहे बघा. आपण नवीन शिकणाऱ्या त्यांच्यासाठी तरी जास्त उपयोगाचं आहे, कारण आपल्याला एकदम ॲक्युरेट शिलाई मारता येत नाही, पुढं जाते किंवा जास्त मागं राहते, तर त्यावेळेस हे बटन आपण वापरू शकतो. तर बघा मशीन आता इथं मी पळवत आहे. हे पॅडल आहे मशीनचं आणि पाठीमागच्या बाजूला दाबलं की बघा सुई वरती येणार, आली सुई वरती. म्हणजे हे बटन नाही दाबलं, पाठीमाग खालचं हे पॅडल मागच्या बाजूला दाबलं की खाली जर सुई असेल तर ती वरती येते. तर असे छोटे छोटे फंक्शन आहेत, मला आता वापरेल तसे मला समजत आहेत बघायचे फंक्शन. तर हे बाकीचे सगळे सेटिंग आपल्या साध्या मशीनला जसे असतात स्प्रिंग वगैरे तर तसंच आहे. तर आता इथं आणखी एक बटन आहे, मी तुम्हाला दाखवते. तर हे लाईटचं बटन आहे बघा, छोटीशी लाईट मस्त अशी दिलेली आहे इथं. आपण जेव्हा अंधारात शिवत असो किंवा अगदी नाजूक आपल्याला काम करायचं असेल तर त्यावेळेस आपण हा लाईट यूज करू शकतो.
तर हेच सगळे तुम्हाला सेटिंग वगैरे मी दाखवले आता. तर हेच मस्त असं फंक्शन आहे. साध्या टिपेची मशीन आहे बघा, एकदम सिम्पल.
तर बघा दोन सेटिंग आहे त्या बटनमध्ये पण. आपण जी टिपेची शिलाईसाठी वापरतो तर तीच मशीन आहे. तर इथं आणखी काय काय साहित्य मिळाले या मशीनसोबत ते मी तुम्हाला दाखवते. तर मशीनच्या पाटाच्या खाली एक ड्रॉवर पण मिळालेला आहे, जो की आपल्या सगळ्या मशीनना असतो. तर तो मी आता तुम्हाला दाखवलं नाही. तर इथं बघा, तर हे बुक मॅन्युअल बुक मिळालेलं आहे मशीनसोबत, की जे मशीनच्या बॉक्ससोबत होतं. आणखी एक बघा मशीनच्या बॉक्समध्ये इथं बघा 3 मार्तूल मिळालेले आहेत मला. चांगले असे क्वालिटी छान आहे मार्तूलची, एकदम जाडजूड आणि मस्त असे शार्प आहेत.
आणि त्यानंतर एक सुईचा पॅकेटसुद्धा मिळालं आहे, त्यामध्ये 10 सुया आहेत बघा. तर चांगल्या मशीनच्या सुया मस्त नंबरच्या मिळालेल्या आहेत. तर बघा मार्तुल पण एकदम मस्त आहेत, क्वालिटी छान आहे मार्तुलची, एकदम एकात एक म्हणजे लहान पण मिळालेले आहेत आणि मोठा पण एक मिळालेला आहे बघा. आणि त्यानंतर सुया, मशीनच्या सुया. आणि मशीनसोबतच मला बॉबिन आणि रिंगी पण मिळालेली होती, जी की मशीनलाच लावलेली होती बघा पहिल्यांदाच. म्हणून जे मशीन जोडणारे आले होते तर त्यांनी डेमोसुद्धा करून दाखवला. मशीन जोडून झाल्यानंतर मशीन जोडायला आलेले घरी तर त्यांनी काही पैसे घेतले नाहीत, मशीनच्या पैशामध्येच आपल्याला पूर्ण सेटअप त्यांनी जोडून दिला बघा. आणि मशीन घरी आणायला माझे 300 रुपये गेलेले आहेत, कारण घरा एकदम जवळ म्हणजे 2 ते 3 किलोमीटरवरती हे शॉप होतं, तर तिथून मशीन फक्त आणायला 300 रुपये इतकं भाडं गेलं, रिक्षा भाडं. तर फक्त इतकाच खर्च आलेला आहे बघा. आणि मशीन पण त्यांनी जोडून देऊन गेले आणि डेमो पण दाखवला. तर या इथं बघा सुया पण मिळालेले आहेत मला मशीनसोबतच, आणि 2 रिंगी 1 बॉबिन असं इतकं साहित्य मशीनच्या बॉक्समध्येच होतं बघा. तर नंबर आपले जे मशीनचा सुईचा जो नंबर आहे तर त्याच नंबरच्या सुया इथं मिळालेल्या आहेत, सिंपल शिलाईच्या बघा. तर आता मी तुम्हाला गिफ्ट काय काय मिळालं हे दाखवते. तर हे फ्री गिफ्ट मला मशीनसोबत मिळालं बघा. तर त्यामध्ये काय काय साहित्य आहे मी तुम्हाला आता एक एक करून दाखवते सगळं. तर पहिल्यांदा बघा ही इथं कात्री किती मस्त अशी क्वालिटी तुम्हाला बघितल्यानंतरच कळत असेल. तर त्याच कंपनीची, ज्या कंपनीचीच ही कात्री आहे आणि सुंदर फिनिशिंग तर इतकं सुंदर होतं आणि कट करताना मस्त वाटत होती, हलकी होती, जास्त ओझी असं नव्हती. पण बघा टोकाला एकदम भरपूर धार अशी आहे आणि हाताला पण आपल्याला एकदम सॉफ्ट बघा, रब्बरचं त्याचं हँडल होतं. तर मस्त मस्त अशी कात्री मिळालेली आहे. तर आणखी काय मिळाले मी तुम्हाला दाखवते. मशीनचं थोडे थोडे पार्ट मिळाले आहेत बघा एक्स्ट्रा डबलमध्ये. तर आता मशीनला आपले हे सगळे पार्ट आहेत, पण आणखी एक एक डबल मिळालेले आहेत आणि सेम जे मटेरियलचे आहेत तर तसेच सेम मिळालेले आहेत. क्वालिटी एकदम जबरदस्त आहे बघा. तर हे आपल्याला पुन्हा यूज करता येतील थोड्या दिवसांनी, म्हणजे थोड्या वर्षांनी म्हणूया आपण, कारण हे लगेच काय खराब होत नाहीत. आता इथं 5 रिंगी पण मिळालेत पॅकेट बघा किती प्रीमियम छान असं पॅकिंग केलेलं आहे. तर 5 रिंगी आहेत, हे आपण यूज करू शकतो आता. आणि मशीनसोबत 2 मिळाल्या होत्या, तर मी आणखी तिथं 5 मिळाले गिफ्ट असं. तर आता हे फूट पण मिळालेलं आहे बघायला, ह्याला फिंगर गार्ड पण आहे. तर फूट एक्स्ट्राचं त्यांनी दिलेलं आहे. मस्त असं पॅकिंग आहे, म्हणजे तांबरू नयेत वस्तू किंवा काय म्हणून, तर असंच ठेवून टाकलं तर काही खराब पण व्हायच्या नाहीत. तर आता आणखी काय मिळालं तुम्हाला दाखवते.
तर हे बघा बॉबिन पण एक एक्स्ट्रा मिळालेली आहे, आपल्याला अचानक लागली एखाद्या टायमाला तर आपण ही यूज करू शकतो. तर बॉबिन पण क्वालिटी तर मस्तच आहे मटेरियलची, पॅकिंग पण छान आहे. आणि बघा इथं आपलं जे दात्री पट्टी असते तर ती एक्स्ट्रा मिळालेली, ही आपल्याला लागू शकते बघा थोड्या दिवसांनी, लगेच काय आपल्या झिजणार नाही दात्री पट्टी, पण ही छान अशी मिळालेली आहे. तर आता आणखी काय बघा दाखवते. तर हे फूट, ही बॉबिन रिंगी मशीनसोबतच मिळाली होती. हे फूट मी घेतलेले बघा, सिंगल फूट एक. आपण लेस लावतो, गोट लावतो तर त्यावेळेस आपल्याला लागू शकतो म्हणून मी तिथूनच घेऊन आले शॉपमधनं, पुन्हा आणि कोण जात बसणार तिकडं शॉपला वगैरे म्हणून. तर बघा कंपास किती छान छोटासा मिळालेला आहे. तर या कंपासमध्ये काय काय मी तुम्हाला दाखवते आता. आणि कलरचं बघा तुम्ही, जे मशीनचा कलर आहे स्काय ब्ल्यू, तर त्याच कलरमध्ये सगळं मटेरियल मिळालेलं आहे. कात्री असू दे, हे टेप असू दे, तर टेप पण किती छान आहे बघा, एकदम छान मस्त असा आहे. नंबर्स वगैरे एकदम ठळक आहेत त्यावरती, म्हणजे आपण व्हिडिओ जर करत असू तर एकदम ठळक असे नंबर दिसणार सगळे. हे सगळं फक्त इंचेसमध्ये आहे एका बाजूला आणि एका बाजूला सेंटीमीटरमध्ये आहे बघा. छान असा टेप आहे. तर आणखी काय मिळालं बघा दाखवते मी. तर बघा हे कटर छोटंसं मस्त असं कटर, एकदम छान क्वालिटी मस्त आहे बघा कटरची, धार वगैरे आहे मस्त. तर बघा यानंतर बघा हे चिमटा आता कशासाठी दिला आहे मला इतकं काय माहिती नाही, फक्त इतकंच की ते दोरा आपण घेतो ना ओवून त्या होलमधून, तर त्यासाठी असणार आहे हे. आणखी खाली बॉबिनमध्ये जर बॉबिन केस जिथं असते तर तिथं दोरा वगैरे अडकला तर आपण हात न घालता तिथून चिमट्यानं हे काढून घेऊ शकतो, त्यासाठी असणार आहे सेफ्टीसाठी. तर आता हे बघा थ्रेड कटर छान मिळालेलं आहे, हे पण ब्ल्यू कलरमध्ये. तर क्वालिटी एकदम मस्त आहे बघा. आणि हे काय मिळाले हे मला माहिती नाही, याला काय म्हणतात ते पण माहीत नाही, फक्त अंगठीसारखं दिसतंय म्हणून मी बोटात घातलं. बहुतेक हे कटरच असणार कारण मध्ये त्याला धार पण आहे थोडीशी. तर बघा हे पण मिळालं आणि कंपास पण छोटासा किती मस्त मिळाला बघा. तर आणि हे सगळं साहित्य ठेवायला मस्त अशी बॅग पण मिळालेली आहे. तर किती छान सुंदर असं मटेरियल मिळालेलं आहे, हे सगळं फ्री गिफ्ट म्हणून मिळालेलं आहे बघा. आणि मग अशी साहित्य जे दाखवलं ते मशीनच्या बॉक्समध्येच आलेलं होतं. तर हे असं सगळं साहित्य मिळालेलं आहे. तर ओव्हरऑल व्ह्यू तुम्हाला खर्च किती आला, त्यानंतर कुठून आणली वगैरे सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे. प्रॉपर तुम्हाला शॉपचा जर पत्ता पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी सांगेन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.